नमस्कार, आपण पाहत आहात NEWS DINDAYAL.
कोल्हापूरच्या स्वप्नीलला ऑलिम्पिकमध्ये कांस्य पदक. कोल्हापूर वार्ता. ऑलिम्पिक स्पर्धेत कोल्हापुरांचा झेंडा अटकेपार फडकवला. राधानगरी तालुक्यातील कांबळवाडी येथील स्वप्नील कुसाळे याने कोल्हापुराचा आंतरराष्ट्रीय स्तरावरील नेमबाजपटू स्वप्नील सुरेश कुसाळने पॅरिस ऑलिम्पिक पद पदक जिंकले. त्याने कांस्य पदक जिंकताच केवळ कोल्हापूर, महाराष्ट्र नव्हे तर संपूर्ण कोल्हापुराच्या देशात आनंदोत्सव सुरू झाला आहे. तब्बल बहात्तर वर्षांनी कोल्हापुराच्या खेळाडूंनी ऑलिम्पिकमध्ये वैयक्तिक क्रीडा प्रकारात पदक मिळवले. एकोणीसशे बावन्नमध्ये हेलसिंकी येथे झालेल्या ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये खाशाबा जाधव यांनी कुस्ती स्पर्धेत कांस्यपदक पटकावले होते. राधानगरी तालुक्यातील कांबळवाडी येथील हा खेळाडू. वडील सुरेश कुसाळे हे जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शाळेत शिक्षक आहेत, तर आई अनिता या कांबळवाडीच्या लोकनियुक्त सरपंच आहेत. त्याच्या या यशाबद्दल सर्वत्र त्याचे कौतुक होत आहेत. धन्यवाद.
अशाच ताज्या व नाविन्यपूर्ण घडामोडी तसेच मनोरंजनात्मक व्हिडिओ पाहण्यासाठी व मनोरंजन व बुद्धीला चालना देणाऱ्या प्रश्नमंजुषा स्पर्धेत भाग घेण्यासाठी, त्याचबरोबर आपल्यावर किंवा आसपास अन्याय होत असेल, सामाजिक अडचणी असतील तर आम्हाला पाठवा. आम्ही निर्भीडपणे सर्वांसमोर दाखवून न्याय मिळवून देण्यास प्रयत्न करू. यासाठी आमचे चौदा वर्षापासून विश्वासाचे NEWS DINDAYAL channel like, subscribe करा व शेअर करा ही विनंती. धन्यवाद.